जुन्या कपड्यापासून गोधडी कशी शिवतात ते बघू. 34 इंच लांबी चॉकनं मार्किंग करून घेऊयात. रुंदी 29 इंच घेऊयात. हा कापून घेतलेला वरचा पीस आहे. आपण आत घालण्यासाठी परत आपण 4-5 पीस कापून घेऊया. त्यासाठी आपण हे वरचा पीस असा ठेवून घ्यायचा. या वरच्या पीसमध्ये आतमध्ये घालण्यासाठी 6 पीस आहेत. हे 2 आहेत, हे 2, आणखी हे 2. वरचा पीस मी मधून कापून घेणार आहे. हे 2 पीस आहेत. हा जुना कपडा घेतलेला आहे, ह्याच्या मी पट्ट्या काढून घेणार आहे. 4 बाय 34 इंचची पट्टी घेतली मी. अशा प्रकारे 4 पट्ट्या कापलेल्या आहेत. चारही बाजून मी लावणार आहे. हे 4 इंच मार्किंग करून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण आपण 4-4 इंच मार्किंग करून घेऊया. या उभ्या आपण रेष मारलेल्या आहेत, आणखी आडव्या मारलेल्या आहेत. आपण हे सुई धाग्याने शिवून घेतो, कारण मशीनवर शिवतेवेळी घड्या पडू नये म्हणून. हे मार्किंग केलेलं आहे, त्याच्यावर आपण मशीन शिलाई मारूया. आता आपण पट्टी लावून घेऊया. पट्टीला पूर्ण शिलाई मारलेली आहे मी. आता उलटी करूया बाजू. या बाजूने असं शिवून घेऊया. पहिला धाग्याने शिवून घेऊया, त्यामुळे व्यवस्थित आपली पट्टी बसेल. आता आपण पट्टीला शिलाई मारून घेऊया. धागे आपण कापून घेऊया.